NIAची टीम आता संभाजीनगरमध्ये दाखल झाली. संशयितांच्या हालचालींवर आता NIAचं लक्ष असणार आहे. परभणी, जालना, नांदेडमध्ये सुद्धा पाहणी केली जाते. एटीएसचे अधिकारी सुद्धा NIAच्या मदतीला आलेत अशी सूत्रांची माहिती मिळते. औरंगजेब कबरीवरून सुरू असलेल्या वादामुळे मराठवाड्यात सुद्धा तणाव निर्माण होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे NIAचं दिल्लीचं एक पथक छत्रपती Sambhajinagar शहरात दाखल झाले. बुधवारीच हे पथक संभाजीनगरमध्ये दाखल झाले. परभणी, जालना, नांदेड या ठिकाणी सुद्धा पथक गेले असून तिथल्या संशयित हालचालींवर लक्ष ठेवलं जातं. एटीएस अधिकाऱ्यांची मदत घेतली जात असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान याचा सगळ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
औरंगजेबाच्या कबरीवरनं राज्यात वाद सुरू आहे. कबर उखडून फेका अशा पद्धतीची मागणी होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता NIAची टीम मराठवाड्यात संभाजीनगरात दाखल झाली असल्याची माहिती मिळते. ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये दंगल झाली असं काहीसं मराठवाड्यामध्ये संभाजीनगरमध्ये होण्याची सुद्धा भीती आहे, आशंका आहे आणि त्या दृष्टीनं सुरक्षेचा उपाय म्हणून NIAच्या टीमची करडी नजर सगळ्यांवर आहे. संभाजीनगरसह परभणी आणि जालना इथं सुद्धा NIAचं लक्ष असणार आहे. संभाजीनगरमध्ये याआधी सिमीचं नेटवर्क होतं आणि ते सिमीचं नेटवर्क NIAनं उद्ध्वस्त केलं होतं, तर काही लोक आयसिसच्या सुद्धा संपर्कात होते अशा पद्धतीची माहिती होती. त्यामुळं या सगळ्या घडणाऱ्या गोष्टींवर लक्ष ठेवण्यासाठी NIAची ही टीम आली असल्याचं कळतंय. फक्त मुस्लिम संघटना नाही तर हिंदू संघटनांवरही NIAची टीम लक्ष ठेवणार आहे. नागपूरमध्ये जे घडलं अशा पद्धतीचं मराठवाड्यात संभाजीनगरमध्ये काही होऊ नये त्यासाठी इंटेलिजन्स जमा करण्यासाठी NIAची ही टीम दाखल झालेली आहे आणि पुढील काही दिवस NIAचं या सगळ्यांकडे लक्ष असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.
Zee चोवीस तास.